तर गाईज, पहिल्यांदा तुमचं चॅनलमध्ये स्वागत आहे आणि पहिल्यांदाच मी सकाळचं हे हेल्मेट आहे आपलं, इथे माउंट आहे आणि ह्याच्याने सकाळचा सीन बघूया आपण कसा येतोय. आता मी चाललो जॉबवर आणि तिकडे आपण चेकआउट करूया की हायवेवर एकदम क्लिअर, म्हणजे हा ॲक्शन कॅमेरा आहे आणि ह्याच्यात कशी क्लिअरिटी येते. तसं मी दररोजच दाखवणार आहे तुम्हाला, पण आज बघूया.
तर गाईज, आपण जाऊया. ही आपली आहे गाडीची चावी. ऐकायला येतंय की नाही काय माहिती, थोडासा वायझर मी ओपन ठेवला आहे. आणि हे बघा, आपली गाडी इथे आहे. हा माईक पण ह्याचा DJIचा हा जो माईक आहे ना तो खूप भारी आहे, पण काय पण म्हणा तुम्ही. बाकी चलो, अभी ही गाडी एवढं कमी किती. अभी सकाळचं तुम्हाला गाईज दिसत असेल की कशी काय ब्लॉगिंग होते किंवा कसं काय चित्र दिसतंय 180pमध्ये. 180pमध्ये मला वाटतं 180p enough आहे, कारण की आपण स्टोरेजची चिंता जास्त करू शकत नाही 180pमध्ये, नाही का. हायवे आपल्याला लागेल लवकरच. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि आपण आता चाललोय कामावर आणि हा तुम्ही चेक करू शकता की कसा आहे कॅमेरा किंवा कसा आहे हे चेक करू शकता आहे बघा. आणि ही आपली आहे बाईक आणि स्वागत आहे तुमचं गाईज माझ्या ब्लॉगमध्ये. आणि हे बघताय का तुम्ही सूर्य, अरे भाई साहब, आईच्या गावात हे बघा, दिसतंय की नाही माहित नाही मला, पण दिसतंय का तुम्हाला? आपला सूर्य बघा ना कसा दिसतोय. ही शपथ, डेंजर डेंजर सीन आहे यार, डेंजर सीन आहे खरंच. आणि आता चालवतोय गाडी. एकदा ना हायवेवर पोचतो आणि नंतर मग हे काय इंडिकेटर देत नाहीत काय ना, डायरेक्ट घुसवतात आतमध्ये. तो अभी अपन लोग हायवे पे आ गए हैं. हा आहे आपला पनवेल हायवे आणि सीन बघा काय सीन बघा. तसं पण आता दररोजच दिसणार आहे तुम्हाला, कारण की दररोज ब्लॉगिंगमध्ये हे शॉट येणारच आहेत, कारण की कुठे फिरायला जात नाही. पण ही मोटो ब्लॉगिंग माझी फक्त एक आपलं 5 मिनिटाची मोटो ब्लॉगिंग.
मजा येते. हा बघा, इथे दिसतोय का तुम्हाला? थांबा एक मिनिट. हा बघा, कसला भेंडी हे आहे यार. सीन बघा, सीन बघा फक्त. वा, मजा आ गई, खरंच मजा आली. हा, हे टिबल टिबल सीट जातात बघ कसे. ही गाडी घ्यायची होती मला, पण राहून गेलो. चलो, अभी इनके साथ रेस लगाए क्या? आपली गाडी आहे 48 वर, 48 वर 62. जास्तीत जास्त किती जाईल माहीत नाही. इथे जरा हळू चालूया. हवेचा खूप नॉईस येत असेल असं वाटतंय, पण एवढा येत नाही हवेचा व्हॉइस. आता मला समजेल नंतर जेव्हा मी 63. इथे ना गतिरोधक खूप आहेत. आता हे बघा, आता खरी स्पीड थोडी आपण पहिल्यांदा आपण जरा स्पीडमध्ये चालूया. रिकमेंड करेन की कोणी चालू नका, कारण की ते कुत्रे जास्त असतात गाईज, त्याच्यामुळे चालू नका. अभी देखते हा 68 73. हो ओ भाई साहब, बस, अतिशय स्पीडमध्ये <laughs> आपण गाडी चालवलेली आहे. बस झालं, एवढीच स्पीडमध्ये जायच मला भेटते, कारण की हा हायवे एवढाच आहे, मग गतिरोधक येतो. चलो गाइस, ये हाईवे तक ही दिखा सकता हूँ मैं, अभी अंदर जाने का है. अभी ब्लॉग शेवटपर्यंत बघा, पुढे आम्ही काय बकचोदी करतो ती. <laughs> चलो बाय.
तर गाईज, आपलं जे आहे वर्कआउट आजचं चेस्टचं झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल वर्कआउट जे आहे चेस्टचं ते का दाखवलं नाही, तर इथे गाणी वाजतात आणि गाण्यांना आपलं यूट्यूब जे आहे ते मॉनिटायझेशन म्हणजे बॅन करून दाखवतो.
दाखवते असं.
बॅन असं दाखवू, कसं दाखवू, ह्याला बघायचं आहे कॅमेरा.
असं दाखव, असं बॅक साईडने दाखव ना.
हा आहे तुषार.
<laughs>
पहिले आधी तुझं इंट्रोड्यूस करून देतो ना.
बघितलं ना ते इंस्टाग्रामवरती.
तुषार इंस्टाग्रामवरती, यूट्यूबची पब्लिक वेगळी आहे ना, यूट्यूबसाठी आहे हा ब्लॉग आहे.
अरे हा, युट्यूबचे वेगळी आहे.
तर काय बघायचं म्हणतोस?
काय नाही, चेक करतो मग.
हे बघ, असं बघ, असं तुला पुढे ते दिसत असेल आहे ना.
चांगलं दिसतं. दिसतंय, चांगलं दिसतंय. कधी घेतला?
झालं
बरेच एक 8 दिवस होतील. तर हे आपलं हेल्मेट आहे आणि 30 दिवसातला हा कुठला व्हिडिओ आहे माहीत नाही. चॅलेंज आपलं चालू आहे, तुम्हाला तर माहीत आहे. आणि हे आपल्यासोबत आहेत सर. काय करताय आज? काय वर्कआउट आहे?
चेस्ट आहे.
Chest workout. माझं पण चेस्टचं झालं वर्कआउट. खूप गर्दी होती, आम्हाला शूट करायला भेटलं नाही. आज सचिन सर आलेले नाही आहेत. सचिन सर कामात बिझी आहेत.
राहू दे.
बाकी काय म्हणतोस तुषार, तू सांग काहीतरी.
बाकी सब ऑल ठीक.
बाकी
तो कुठे आपला सूरज?
सूरज आज नाही आहे. आज सूरजच्या जागी हा भाऊ आहे.
सूरज गेला जरा.
सूरज कोणासोबत गेला हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे परवाच्या, म्हणजे उद्या शूट करेन, परवा टाकेन, मग परवाच्या ब्लॉगमध्ये समजेल. बाकी घरी जाताना पण थोडंसं मी कॅमेरा लावून रात्रीचं शूट करणार आहे पनवेल हायवेचं, ते पण बघूया चला. तर मित्रांनो आता चाललो आहे घरी. वाजलेत किती तुम्ही बघा, 10 वाजून 8 मिनिट झालेले आहेत. आणि आता आपला जो आहे तुषार, तो कुठे आहे बघूया. ही अशी लाईट लावली आहे बघा मी, दिसते का तुम्हाला? एक मिनिट, हे बघा, त्याला आलेला आहे तुषार. आज तुषार सोबत राईड होऊन जाईल. तुषार भाऊ काय म्हणताय? दिसताय तुम्ही कॅमेरामध्ये. चलो ब्लॉग में आओगे, वीडियो में? <laughs> अरे भाऊ, भाऊ पुढे गेलेला आहे. हा काय घरी जाऊन लक्ष दे त्याच्यावर, नाहीतर अजून विषय गंभीर होईल. तेल लाव 2 टाइम, तेल लावत जा झोपताना. अभी भाई के साथ रेसिंग करते थोडी बहुत. हा कुठं इकडनं करू काय? या अरे यार, बिचाराची ॲक्टिव्ह आहे यार, माझ्या <laughs> बाईक पाहिजे कोणाची तरी. चलो गाइस, अभी वक्त हो गया है अपना किसका रायडिंग का. ही माझ्यासारखीच गाडी दिसते माझ्यासमोर. हा, ही बघा, ही आपल्यासारखीच गाडी आहे. त्यांनी इंडिकेटर लावले त्याच्यावरनंच समजलं. बाकी ही ब्लॅक कलर आहे, आपली आहे अशी गाडी. आणि असा काहीतरी रात्रीचा व्ह्यू आहे, बघा तुम्ही. आज कितवा दिवस आहे माहीत नाही ब्लॉगिंगचा, पण रात्रीची गाडी चालवायला मजा येण्याचं रिझन काय माहीत आहे का? त्याचं रिझन असं आहे की तुम्ही रात्री थंड वातावरण असतं, जसं कम्पॅरिझनमध्ये दुपारचं जे वातावरण असतं ते थंड नसतं. पण ना हा जेव्हापासून मी गोप्रो लावला आहे, जेव्हापासून इथे फिक्स केलं आहे इथे, तेव्हापासून एक प्रॉब्लेम मला येतोय. तो प्रॉब्लेम म्हणजे असा की हेल्मेट जे आपलं होतं ते एवढं जड नव्हतं हेल्मेट. आता माझी मान ना इथनं थोडीशी अशी दुखायला लागली आहे, कारण की हेल्मेट जड झालं आहे. मला वाटतं हेल्मेट 1600 ग्रॅमचं हे हेल्मेट आहे. ओके, तर आता हे लावलं आहे, ह्याचं हमखास ह्याचं 500 ग्रॅम तरी ह्याचं हे असेल काय वेट, DJIचं 500 ग्रॅम, 200-300 ग्रॅम ह्याचं. आणि ते वरती शिंग लावली आहेत त्याचं वजन असेल किमान 500 ग्रॅम त्याचं, म्हणजे टोटल भेंडी टोटल 250, म्हणजे 2 किलोचं झालं आहे आता हेल्मेट. आणि त्याच्यामुळे ना माझी पेन होते थोडंसं असं. हे मला असं वाटतं जेव्हा शूट करायचं असेल ना तेव्हाच काढून ठेवत जाईन मी. म्हणजे लॉंग ट्रिपला गेलात तर थोडासा त्रास होईल. आता ही शॉर्ट ट्रिप व्लॉग आहेत माझ्या घरपर्यंत, तर काय एवढा विषय नाही. बाकी गाईज आपण बघूया की कसं दिसतंय फुटेज तुम्हाला, तुम्ही सांगा मला. हे बघा लेडीज, बघा लेडीज बाई, यांच्याशी थोडंसं सावधान राहावं लागतं मला, कारण की कधी काय होईल याची गॅरंटी कमी आहे बाई. लेडीजपासून सावधान. बघितलात ना तुम्ही, त्यांनी डायरेक्ट आतमध्ये घातली गाडी, ना आजूला ना बाजूला बघायचं ना मागे बघायचं, डायरेक्ट आतमध्ये. म्हणजे उडला तर उडला भेंडी.
थोडंसं पळूया गाडीला. 70. हो ओ, हे असे आमचे गतिरोधक येतात, त्याच्यामुळे जरा स्लो करावी लागते गाईज. तर thank you पूर्ण ब्लॉग बघितल्यामुळे आणि उद्या काय येणार आहे ते तुम्हाला नक्की दिसेल. पण आता मी निरोप घेतो तुमचा सर्वांचा आणि ब्लॉग पूर्णपर्यंत शेवटपर्यंत बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा लवकरात लवकर. माझा आवाज येतोय की नाही तुम्हाला माहीत नाही मला, पण सबस्क्राईब करा, सबस्क्राईब सबस्क्राईब. <laughs> चलो bye, good night, take care.